Guys, welcome to my new blog. तर गाईज, आज आहे पल्लवीचा बर्थडे आणि आता मी रेडी वगैरे झालो आहे नवे कपडे टाकून आणि मी चाललेलो आहे आता पल्लवीची इथं, कारण आता दाजींचा फोन आला होता की तू ये, कारण तुला जायचं केक आणायला म्हणे. तर मी पटापट जाणार आहे आज सायकलवर आणि आपली सायकल बी ना कशी मशी पडलेली, ती यांनी पाडलेली यांनी पाडलेली यांच्यामुळं पडलेली सायकल त्यांनी पाडली होती ना, मग त्याच्या उड्या मारत्या असं तसं ना, त्याच्यामुळं ते पाडून देत्या. तर चला गाईज, आता तिथं जाऊ पल्लवी तिथं. आणि मग तसं मी काही तिला गिफ्ट तर घेणार नाही आहे, कारण माझे पैसे तर नाहीच आहे. तर मम्मीने घरातून एक साडी घेतलेली आहे, तर ती देऊ तिला आणि मग तीच आपलं बड्डे गिफ्ट म्हणून देऊ. तर बाकी भेटू पल्लवीच्या घरी गेल्यानंतर. गाईज, पल्लवीच्या इथं पोहोचलो आणि त्यांचं काय चालू काय चालू आहे कशाला दोघं बी कामाला, दाजीला कामाला दोघं पाहत होता <laughs> मोती म्हणलं अजून खरं यायचं नाही तुला, मग ते काय घेऊन येऊन राहिला?
आपला नवीन जुगाड घरच्या घरी केला.
काय दाखव, कसं कसं केलं दाखव ना. झाला जुगाड. तर बाय आत्ताशी कामावरून आल्या, घरच्याच बाया आहे सगळ्या. तर काय जाताना केक आणायला चाललोय आणि काय नाही हा घेतलं ना आता छत्री, तू छत्री घे म्हणते वरून नको म्हणते.
तू व्हिडिओ काढायचं नंतर बनवते. काहीतरी ज्ञान डोक्यात ठेवायला.
तर काही जात आहे ना केक वगैरे आणला आणि आता आम्हाला करायचे डेकोरेशन आणि सार्थकने फुगे फुगवले. काय करत
आता वर जाऊ.
तुम्ही काहीतरी आणायचं आहे, चला वरती डेकोरेशनचं कसलं सामान
देव आहे.
पहिला जाऊ खाली, ते गणपतीचं येड्या गणपतीचं घेऊन तर काय बी. तर काही आता आम्ही करतो डेकोरेशन.
तर गाईज, आता पूर्ण तयारी झालेली आहे आणि आपण केक सोडून ठेवतोय आणि फुग्यांची तर नुसती पळपळ झाली. त्याच्यासाठी आम्ही फॅन बी बंदच केला. फॅन तसं बंदच राहतो पण तरी बंदच ठेवलेला आहे. तर काही तुम्हाला मी केक दाखवणार नव्हतो, पण आता दाखवून देतोय. तर असा केक आहे आपला, जो की दाजींना आवडला होता, त्यांना ते म्हणणे छान आहे.
तर असा केक आहे आपला. आणि आता इथं ना लाइटिंग वगैरे लावली आम्ही आणि आरतीचं ताट बी आलंय. सर्व लाइटिंग आहे, लाइटिंग लावून दाखवली होती मी. आणि काही ते केक ठेवायला आहे तिथं, भांडं इकडं ठेवायचं साईडला.
हा माहिती
सगळे रेडी होऊन बसलेले आहे, फक्त आता बर्थडे गर्ल रेडी होती. सर्वजण रेडी झालेले. सार्थक सुद्धा हिरो होते डायरेक्ट आज.
माझ्याला येत मी दोन दोन दिवस नाही घालत.
बर्थडे गर्ल रेडी होऊ राहिली अजून. सगळे रेडी होऊन बसले, सगळ्यांची रेडी झालेले, फक्त बर्थडे गर्ल रेडी.
इकडे दिसत नाही पण लय.
लावले तुमच्या लावा दिसेल.
आणि काही आम्ही आता बाहेर आलेलो आहे, कारण आम्हाला खेळायचा फुगा आणि सार्थक तुला चालत फुगा फुगा खेळायचा आणि मोती सोबत खेळायचा. आता पण मोती नाही आहे, पण मोती तिकडे गेलेला आहे.
सार्थक सार्थक
आता हे दोघं खेळणार आहे बघा, यांची दोघांची कॉम्पिटिशन. तर काही आता रोशनी बी आलेली खेळण्यासाठी. अशी काय करते तू, तोंड दिसत नाही अंधारात, काळेचं तोंड काळं, एक तर कपडे बी काळे घातले. तर ह्या पाळीला रोशनी हरलेली आहे आणि ती नाराज होऊन गेलेली घरात. आणि आपले सार्थक भाऊ जिंकलेले इथं.
सार्थक गोपाळ
अय भाऊ मला भे वाटतं बरं का, रोज जेव्हा पूर्ण सर्व इकडं अंधार आहे आणि मी एकटाच बाहेर राहतो बाई. तरी पण मला काय वाटत नाही, तशी शेजारी माणसं राहते ना म्हणून काय वाटत नाही. आणि सार्थक मी एकटाच खेळतोय, मला खेळू नाही देतो हा ना, मला खेळू नाही देत रे. रे ओ बाबू, अरे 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 घे आता उचल. Hate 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 ही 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 ही.
उचलाच यायचं अंगावर लावून द्यायचे.
उर्रे. No no no.
आता मजा येणार, खरी मजा.
तर फायनली आता बर्थडे गर्ल आलेली आहे आणि आता इथून कॉम्पिटिशन चालू.
अरे लाईट
लाईट चालू करा ना सार्थक, लाईट चालू करा.
करते लाईट लाव.
परत काय लाईट तुला.
आता मला कोण पैसे दिले? मला पैसे दिवस नाही उगून दिला, मला माहित सुद्धा नाही तिला पैसे दिले. मला दिले सुद्धा नाही. मला तुला तू काय देणार आहे का काय घेणार आहे?
तुमचा बर्थडे कधी जातो तुम्ही बोलू नका. मम्मी म्हणते दिवाळी झाली मला माहित झाली.
हा ना, मला जाऊ
चाकू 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 बी चांगला नाही यार, चाकू धुवा लागेल पहिला. तर काय चाकू धुतला.
चांगला नाही येतो. ए काढून द्या पप्पाचे पैसे रिटर्न करा मग फोटो काढायला.
सर्व काम माझ्याकड, कारण सर्वात लहान मीच आहे ना.
फोटो फोटो नाही काढायचा. नाही ग बाई, दहा रुपयाची.
रोशनी ना, रोशनीचं गिफ्ट आहे, रो- रोशनीचं गिफ्ट.
मला एक चार दिवस झाले झाली.
केव तुझं गिफ्ट आहे ना, फोटो सुद्धा दिसणार नाही.
दिसन दिसन
आता तोंडात घालते केक समजून.
आणि ग ते दिव्या ना साडी हे होईल बरं का.
याच्यातले फोटो भारी दिसतात.
थांबा, फोटो घ्या.
चांगलं दिसतं ना. आता पल्लवी पैशात पैसा <laughs> मला माल.
उद्या सकाळी बाबा तिकडे पहा पैसे. चांगला मोबाईल कुठे आहे? इकडे आहे माझ्या.
सगळीकडे मोबाईल आहे.
एकदा पप्पा काढून घ्या. नंदा मधला आजी दाजी काढा तुम्ही आता.
पप्पाला फोटो काढता यायला लागले आता. <laughs>
काय सांगा आई थांब रे, मी काढी.
तर आता कॅन्डल पेटवायचं ना, चला पटपट.
लाईट बंद करू का मामा? लाईट बंद करू?
लाईट बंद करा, केकवरच पडलं ते.
लाईट बंद करू का? नाही नाही
लाईट नाही दिसणार नाही ना ते.
लाईट
Happy birthday to you, happy birthday to you, happy happy birthday. अरे यार छोटाच होता, छोटाच होता.
गाडी गाडी खाली फेकली गाडी
इकडनं पडलेली.
गाडी चालू होती त्याच्या नादात मी हॅपी बर्थडे म्हणलं.
हॅपी बर्थडे.
ए फोटो काढ ना तुमचा मी व्हिडिओ फोन घेऊन आले.
व्हिडिओ पकडेल.
असं इकडून आले असं तुम्ही फोटो ना इकडून भारी.
वन टू थ्री
लाईट लावून दे रे.
गपचूप.
कोणती लाईट आहे?
One two three start.
लाव ना, लावली. सार्थक.
आत्ता शिक छान दिसतं लाईटिंग ना ना. सार्थक लाईट बंद करतोय. अरे तोंड नाही दिसणार. चालू कर, चालू कर, एक लाईट चालू कर.
एक बाबाचं माहिती मामी.
बस बस, मेकअप खराब होईल. तर काही पल्लवीच्या इथून तर आलेलो आहे. आता तिथलं बड्डे सेलिब्रेशन झालं आणि रात्रभर आहे ना मी तिथंच थांबलेलो होतो, कारण मी सायकलवरती गेलेलो होतो आणि मग मला यायला ना कोणी जोडी नव्हतं, कारण पप्पा ते गाडीवर आले, रोशनी बी तिथंच थांबणार होती. मग मी सायकलवर मला बी वाटतं अंधाराचं, म्हणून मग मी तिथंच थांबलो होतो. आणि मी आता आलेलो सकाळीच आणि आत्ता पप्पा ते गेलेले पुन्हा सकाळी त्यांच्यासोबत याला बेटात गेलेले, इथं सरला बेट म्हणून, तर तिथं गेलेले. आणि मी एकटाच आज घरी आणि रोशनी बी कॉलेजला गेलेली आहे, तर ती बी आता तिचा बी यायचा वेळ झालेला आहे ना. तर आता मला काम दिलं होतं आणि माझे हात बी भरलेले सर्व. तर आता मला अजून एक काम आहे, आपल्या बकऱ्यांना खायला टाकायचं आहे. आणि इथं डी पीवर आहे ना काही लई टायमाचं मी बघतोय, तिथे ना जे जाळ होते, मला बी वाटते काय असं जाळ होण्याचा. तर चला ती थोडीशी लांबच आहे तेवढे दाखवतो. बघा एवढी लांब आहे, दिसत नसेल तुम्हाला, पण मग चालू आहे जाळ गाईज. आणि आता मला आहे ना थोडंसं गिन्नी कापून टाकायचं आपल्या बकऱ्यांना. आम्ही गवत बी आणून टाकलेलं होतं, पण आता थोडंसं गिन्नी टाकतो. तर गाईज आपल्या शाळा बकऱ्यांना आहे ना आपण शाळांना बकऱ्यांना सर्वांना खायला टाकून दिलेलं आहे. आणि आता मी बसलेलो सर्व कामावरून बसले, because अजून मला थोडंसं गवत बी काढायचं आहे घराच्या आजूबाजूचं, कारण गवत झालेलं आहे. मम्मी जाताना सांगून गेलेली आहे गवत काढते. आणि मला आहे ना इथं काटा चावला गाईज, काटा चावला नाही, काटा टोचला, चावला मी काही बोलते. तर गाईज आता ऑलरेडीच हा ब्लॉग खूप मोठा झालेला आहे, तर आता मी ब्लॉगला इथंच एंड करतो. आणि हा गाईज व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नाही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटून नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.